Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
शहरात प्रथमच मिळणार खवय्यांना इटालियन थाळीचा आस्वाद. गुलमोहर रोड येथे the D pizza रेस्टॉरंटचा शुभारंभ. शहरातील हॉटेल, रेस्टॉरंटने अनेकांना रोजगार मिळाला. आमदार संग्राम जगताप. फास्ट फूडच्या युगात खवय्यांच्या जिभेला पिझ्झासह इटालियन थाळी आणि विविध खाद्यपदार्थांचा आस्वाद देण्यासाठी गुलमोहर रोड येथे the D pizza रेस्टॉरंटचा शुभारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आलाय. यावेळी घर घर लंगर सेवेचे जनक आहुजा, हरजित सिंह वधवा, राजेश जग्गी, गौरव फिरोदिया, प्रमोद कांबळे, रेस्टॉरंटचे संचालक जसमीत सिंह वधवा, महेश काळे, हरीश तावरे, डॉक्टर संजय असनानी, डॉक्टर अमित बडवे, प्रशांत मुनोत, जवाहरे नगरवाला, जीतू गंभीर, मनीष कौर वधवा, सनी वधवा आदी उपस्थित होते. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news twenty four, Ahmednagar.
आज नगर शहरातील गुलमोहर रोड परिसरातील कलाश्री चौकामध्ये फिजिक्सवाला क्लासेस ही नवीन एक वेगळी संकल्पना शैक्षणिक क्षेत्रामध्ये सन्मान्य जसमीतजी वधवा असतील, त्याचप्रकारे महेशजी काळेसर असतील किंवा हरीशजी तावरे असतील, या तिन्ही मान्यवरांनी हे नगरमध्ये एक वेगळी सुरुवात केली आणि त्याचबरोबरीने मोठं एक शैक्षणिक क्षेत्रातलं एक पाऊल या मान्यवर मंडळींनी टाकलेलं आहे. आणि त्याचबरोबरीने हे क्लासेस चालवत असताना खरं तर इथं एक नवीन the D pizza नावाने देखील एक नवीन एक रेस्टॉरंटची एक वेगळी संकल्पना घेऊन त्यांनी आज एक नवीन व्यावसायिक पाऊल टाकलेलं आहे. निश्चितच सातत्याने जे जे शहरामध्ये चांगल्या प्रकारे कुठेतरी आज आपल्याला बदल होत असताना पाहायला मिळतात, तर त्याच्यातला हा एक चांगला बदल या ठिकाणी खरं तर त्यांच्या माध्यमातून आज पडत आहे की व्यावसायिक क्षेत्रामध्ये, कारण एक नवीन व्यवसाय जर आला तर तिथं अनेकांना रोजगार मिळत असतो आणि म्हणून या व्यवसायाबरोबर चांगल्या प्रकारे आज कुठेतरी एक व्यावसायिक दृष्टिकोनात पाऊल टाकल्यानंतर तिथं आता कुठेतरी आपल्याला चांगल्या प्रकारे रोजगार देखील उपलब्ध होणार आहे. तर मनपूर्वक त्यांच्या ह्या व्यावसायिक उपक्रमाला मी मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.